नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला करूया छानपैकी दिवसाची सुरुवात. आणि मी श्राद्ध पक्ष चालू आहे, तर मी तुम्हाला दाखवलं होतं की श्राद्ध पक्ष मी कोणत्या पद्धतीने तयारी वगैरे करते. त्याच्यानंतर आज नंतर दुसऱ्या दिवशी श्राद्ध होतं, तर तेच मी बनवून घेणार आहे. सगळ्या स्वयंपाकाची तयारी माझी सुरू झाली आहे सकाळीच. त्याच्यानंतर आता इथे साईडला कारल्याची भाजी आणि त्याच्यानंतर इकडे मी कढी बनवून घेत आहे. तर कारल्याची भाजी बनवायला ठेवली आहे आणि कढी, बाकीचे एक दोन वस्तू बनवून झालेल्या आहेत. म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करूया. 2-3 दिवस झाले जमलं नाही, कारण घर साफसफाई चालली होती नवरात्रीची, त्याच्यामुळे मग याचं व्हॉइस ओव्हर करायचं राहूनच जात होतं. म्हटलं चला आज तरी करूया. तर इथे कढी बनवून घेतली आहे. अद्रक लसूणची आणि हिरव्या मिरचीची पेस्ट मी तसंही बनवून ठेवलेली होती, तर ती टाकून अगदी साध्या सोप्या पद्धतीने म्हणजे स्वयंपाक बनवायला मला अगदी इझी पडलं आणि स्वयंपाक माझा अगदी लवकर झालेला आहे. अशी प्रिपरेशन असली ना तर सणासुदी असो किंवा मग अशा पद्धतीने, तर या दिवशी आपला स्वयंपाक अगदी लवकर अशा पद्धतीने होत असतो. आणि कारल्याची भाजी बघू शकता तुम्ही, अगदी मस्त आणि अशी तुम्ही अख्खे कारले भरलेले सुद्धा बनवू शकता. आता टोमॅटो वगैरे टाकून घेतलेला आहे मी, कांदा टोमॅटो या पद्धतीने छान अशी भाजी झालेली आहे. त्याच्यानंतर जे घेरलेली पाटोडी असते ना, तर ती बनवून घेणार आहे मी इथे. आता मी इथे चण्याचं पीठ घेऊन घेतलेलं आहे, 2 वाटे असं चण्याचं पीठ इथे घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ते आपल्याला म्हणजे तुम्हाला गाळायचं असेल तर तुम्ही गाळून घेऊ शकता, पण मी अशा पद्धतीने त्याला बीट करून घेतलं होतं, म्हणून त्याच्या सगळ्या ज्या गाठी होत्या ना सगळ्या मोकळ्या झालेल्या आहेत. आणि थोडंसं पाणी टाकून घेतलं आधी, त्याच्यानंतर त्याला चांगल्या पद्धतीने खूप फेटून घेतलेलं आहे अशा पद्धतीने, म्हणजे त्याच्या सगळ्या गाठी अगदी मोकळ्या झाल्या पाहिजे. तर या पद्धतीने फेटून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जास्त पाणी नाही टाकायचं, एकदम पातळ पण नाही करायचं आणि एकदम घट्ट पण नाही ठेवायचं, अगदी मीडियम थिक त्याला करून घ्यायचं आहे. तर तशा पद्धतीने मी इथे करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हिरव्या मिरचीची पेस्ट मी बनवून ठेवलेली होती ती टाकून घेतली आहे. तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार टाकायचं आहे. तुम्ही लाल मिरची पावडरही टाकू शकता आणि अद्रक लसूणची पेस्टही टाकू शकता. तर अद्रक लसूणची पेस्ट मी इथे टाकून घेतलेली आहे. कोणाकडे लसूण वगैरे खाल्ला नाही जात, कांदाही नाही खाल्ला जात, तर ते लोकं यूज नाही करत, पण आमच्याकडे सगळं खाल्लं जातं, ते यूज करते मी. तर इथे आता मिक्स करून घेत आहे. थोडीशी हळद टाकून घेतली, तीसुद्धा मिक्स करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही घेरलेली पाटोडी वगैरे जर बनवणार असेल ना, खूप छान टेस्टी अशी लागते. आणि कारण आपण आमटीसोबत खात असतो ना, तर म्हणून अशाच पद्धतीने बनवा. आणि आता ते टाकून घेतलेलं आहे. जे बेटर मी मिक्स करून घेतलं होतं चण्याच्या पिठाचं, आता चवीनुसार इथे मीठ टाकून दिलेलं आहे आणि खूप छान असं फेटून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकल्यानंतर त्याला मिक्स करायचं आहे. जसं आपण पिठलं वगैरे करतो त्याच पद्धतीने आहे. तर अशा पद्धतीने घेरून घ्यायचं आहे. हिरवी मिरची आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकल्यामुळे इतकी छान अशी टेस्ट झाली होती ना, खूप छान आणि चविष्ट असं लागत होतं. आणि तुम्हाला वाटत असेल तर याच्यात तुम्ही थोडंसं टोमॅटोची प्युरीसुद्धा टाकू शकता, खूप अजून छान टेस्टी लागतं ते सुद्धा. त्याच्यानंतर धणा टाकून घेतलेला आहे, मिक्स करून घेतलेला आहे मी इथे आणि थोडं थोडं मिक्स होत आहे ते, म्हणजे थोडासा टाईम लागतोच त्याला गरम व्हायला. आपण आधी थंड पाण्यानेच मिक्स करून घेतलेलं असतं ना ते. तर आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. एकदम स्टार्टिंगला थोडी मीडियमच फ्लेम ठेवली होती मी आणि मग हळूहळू मिक्स करत राहिले. मिक्स याच्यासाठी करत असं राहायचं आहे की त्याच्या गाठा वगैरे पडायला नको, छान चिकन असं घेरलं गेलं पाहिजे पीठ, त्याच्यासाठी मी मिक्स करत होते. त्याच्यानंतर इथे थोडा वेळ झाकून दिलं होतं मी 2-3-4 मिनटं. त्याच्यानंतर आता काढून घेतलं आहे, परत मिक्स करून घेत आहे. आणि झाकल्यानंतर कधीही फ्लेम आहे ना अगदी मीडियम ठेवायची, अगदी स्लो ठेवायची, म्हणजे खाली ते लागतही नाही आणि छान असं पीठ आपलं शिजलं जातं. तर त्याच्यासाठी मी ते झाकून दिलेलं आहे. परत गॅस बंद केलेला आहे आता आणि छान पीठ आपलं इथं शिजलेलं आहे. थोडा वेळ आधी पहिले पण झाकलं होतं मी, तर मीडियम फ्लेमवरच झाकायचं आहे. त्याच्यानंतर एक परात घेतली आहे, ताट घेतले तरीही चालतं, उलट्या साईडने केलं तरीही चालणार आहे, पण मी इथे परात घेतली आहे. परातीच्यामध्ये थोडंसं तेलाचा हात फिरवून घेतला आहे, ग्रीस करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर जे पीठ होतं घेरलेलं ते टाकून घेतलं. आता ते खूप गरम आहे ते, कारण गरम गरमच करावं लागतं. नंतर मग ते थोडंसं थंड झालं की घट्ट होतं आणि पसरत नाही मग ते. त्याच्यासाठी मी इथे वाटी घेतलेली आहे, वाटीला तेल वगैरे लावून घेतलं आणि त्याच्यानेच मी ते स्प्रेड करून घेत आहे, सगळं पसरवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हातालासुद्धा तेल लावून घेणार आहे, सगळं पसरवून घेणार आहे मी. तर या पद्धतीने थोडं पसरवून घेतलं आणि थोडंसं अजून उरलं होतं ते दुसऱ्या ताटामध्ये करून घेतलेलं आहे मी, पण तुम्हाला दाखवायचं म्हणून मी हे बघा हे परातीमध्ये अशा पद्धतीने. मग इथे ओलं खोबरं होतं, थोडंसं ओलं खोबरं मी वरून टाकून घेतलेलं आहे आणि धणासुद्धा टाकून घेतलेला आहे. आता त्याच्याने आपल्याला हाताने छान असं प्रेट करून घ्यायचं आहे, पूर्ण पसरवून घ्यायचं आहे थापून असं. गरम आहे अजूनही आणि छान असं पूर्ण एकदम पातळ बनवायची, तुम्हाला थोडीशी दडच ठेवायची, एकदम पातळ पण नाही बनवायची, मीडियम थिक ठेवायची ही पाटोळी. आणि अशी इतर वेळेलाही बनवली तुम्ही तर खूप टेस्टी लागते, पण श्राद्धमध्ये जे आपण बनवतो ना त्याची टेस्ट अगदी वेगळीच असते या स्वयंपाकाची सुद्धा. तुम्ही अनुभव घेतलाच असेल, जे आपण ज्या सणाचा ज्या दिवशी स्वयंपाक करतो ना जो असतो त्याची टेस्ट म्हणजे अगदी वेगळीच लागते. खूप छान आणि टेस्टी झालं होतं, मुलंसुद्धा आवडीने खातात खूप.
तर छान थापून घेतलं, पसरवून घेतलं. त्याच्यानंतर थोडा वेळ मी थंड होऊ दिलं, जवळजवळ 10 ते 15 मिनटं असंच ठेवून दिलं होतं. त्याच्यानंतर पाटोळीचा शेप देऊन ते कट करून घेतलेलं आहे, सुरीने त्याला कट मारून घेतले. त्याच्यानंतर आता एक एक पाटोळी इथे काढून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही, छान असं थंड झालं ना तर त्याच्यानंतर छान अशी पाटोळी वगैरे पडते आणि खूप मस्त अशा झाल्या होत्या, दिसायलासुद्धा खूप छान अशा दिसत होत्या. बघू शकताय तुम्ही, छान डायमंड शेप कट झालेला आहे. हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या पाटोळ्या मी इथे काढून घेणार आहे आणि मस्त अशा झाल्या होत्या आणि टेस्टीही झाल्या होत्या, खूप छान अशा चविष्ट लागत होत्या. नक्की तुम्ही या पद्धतीने ट्राय करा आणि तुम्ही अजून नवीन कोणत्या पद्धतीने बनवता तेही मला सांगू शकता कमेंटमध्ये. तर मी तर अशा पद्धतीने बनवल्या होत्या. कधी कधी मी लाल मिरची पावडर टाकूनही बनवते म्हणजे आधी, आणि त्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी वगैरे टाकते, खूप छान आणि टेस्टी लागतात त्यासुद्धा. पण ह्या अगदीच टेस्टी लागल्या होत्या, मस्त झाल्या होत्या अगदी. त्याच्यानंतर मग ढिंडरे वगैरे करायला घेतलेले आहे. जी मुगाची डाळ असते ना ती रात्री भिजत घातलेली, ती सकाळी वाटून घेतली आणि एका साईडला उडदाच्या डाळीचे वडे बनवत आहे. श्राद्धातला मेन पदार्थ म्हणजे कढी, उडदाच्या डाळीचं वडे आणि त्याच्यानंतर जे ढिंडरं बनवत आहे मुगाच्या डाळीचं, मी छान त्याला भिजत घातली, सकाळी वाटून घेतली आणि त्याचे असे छोटे छोटे डोसे बनवून घेतले. म्हणजे तर या पद्धतीने करायचं असतं. चपाती वगैरे भरपूर असा स्वयंपाक असतो, मग घाई असते. म्हटलं एवढा डिटेलमध्ये जर करायला गेलं ना तर हेच थोडे थोडे शॉर्ट मी घेतले ते इतके मिनटाचा झाला, बाकीचा तर कट केला आहे मीने, कारण खूप मोठा लेंथी व्हिडिओ होतो, कोणी बघायला कंटाळा करतं. पण हा जो स्वयंपाक आहे सगळा काय काय बनवला आहे हा तुम्हाला ताट वाढताना मी दाखवणारच आहे. तर अशा पद्धतीने स्वयंपाकाची तयारी केली होती. आता इथे उडदाची डाळीचे वडे आणि हे बघा अशा पद्धतीने ढिंडरे दळून मिक्सरला वाटून घेतली ती छान त्याची पेस्ट बनवून घेतली आणि थिकनेस ठेवायची, एकदम पातळ पण नाही करायचं, छान असे ढिंडरे निघतात. इतर वेळेला तुम्ही हेल्दी नाश्ता म्हणून सुद्धा हे खाऊ शकता, खूप छान लागतं. नाही तर मग पीठ वगैरे दळून ठेवायचं उडद मुगाच्या डाळीचं, खूप छान लागतात ते सुद्धा. तर अशा पण आज सगळं अशा पद्धतीने बनवून घेतलं होतं मीने आणि सकाळी लवकरच उठली होती म्हणजे, आणि काल तयारी थोडी प्रिपरेशन करून ठेवली ना तर जरा लवकर झाला स्वयंपाक, पण तरीसुद्धा मोस्टली 12 सव्वा 12 तर होऊनच जातात एवढा स्वयंपाक करायचं म्हटलं म्हणजे. तर सगळ्या पद्धतीचे भजे वगैरे काढून घेतले होते. इथे आळूचे पात्रा होते, त्याच्यानंतर गिलक्याची भजी वगैरे अशा पद्धतीने सगळ्या प्रकारचे भज्या वगैरे काढावे लागतात आणि सगळ्या प्रकारचे पापडं आणि जी कुरडई असते आपली तीसुद्धा तळावी लागते. तर अशा पद्धतीने हे बघा, हे सगळ्या पद्धतीच्या भज्या आहेत. कांद्याची भजी, मिरचीची भजी, गिलक्याची भजी, त्याच्यानंतर ही कारल्याची भाजी, कढी, इथे खीर बनवून घेतलेली आहे, भात आहे, आमटी आहे, चपाती बनवली होती. तर हे बघा इथे आता जे पान होते खाली झाडं आहे आमच्या खालच्या भाभींजवळ त्यांच्या इथून मी केळीचं पान वगैरे घेऊन आली. त्याच्यानंतर त्याच्यावर नैवेद्याचं, नैवेद्य नाही म्हणता येणार, जे श्राद्धाचं जे काढायचं होतं ताट ते काढून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने काढून घ्यावे लागतात सगळं. आधी स्वयंपाक झाला, मग म्हटलं चला पटापट काढून घेऊया, कारण 12:10 का काय 12:15 जवळपास झाले होते. पटापट म्हटलं करून घेऊया. इतकं सगळे प्रिपरेशन करून ठेवली तरी अशा पद्धतीने थोडाफार उशीर, म्हणजे एवढं करायला तरी थोडाफार वेळ तर लागतोच आपण. तर हे बघा या पद्धतीने ताटात मी सगळं वाढून घेत आहे. कढी, आमटी, खीर, त्याच्यानंतर भात होता, पाटोडी, आपल्या उडदाच्या डाळीचा पापड, नागलीचा पापड, कोणी म्हणतं ठेवू नये पण सगळं ठेवत असते. कुरडाई आहे, कुरडाईसुद्धा ठेवलेली आहे. त्याच्यानंतर इथे मी मिक्स भाजी बनवली होती. सगळ्या भाज्या ज्या मिक्स कट केल्या होत्या ना त्याचीही भाजी आहे, कारल्याची भाजी आहे तीसुद्धा ठेवली आहे. आणि भज्या आहेत इथे, गिलक्याची भजी, पात्रा बनवल्या होते, पात्रासुद्धा ठेवले आहे, मिरचीची भजी, कांद्याची भजी या पद्धतीने, आणि उडदाच्या डाळीचा वडा आणि पाटोडी या पद्धतीने हा सगळा अशा पद्धतीने स्वयंपाक होता. हे बघा ढिंडरं, कुरडई, उडदाचे पापड, खीर, पाटोडी, मिक्स भाजी, कारल्याची भाजी, भात आहे, आमटी आहे, उडदाच्या डाळीचं वडा आहे, पात्रा आहे, मिरचीची भजी आहे, गिलक्याची भजी, कांद्याची भजी, चपाती आणि कढी आहे. अशा पद्धतीने हा स्वयंपाक होता. सगळ्या ताटांमध्ये वाढून घेतला आहे. तो मेन पित्राचं ताट आहे, हा जो आहे तो देवांजवळ ठेवायचा, एक गाईचा आणि ह्या कुत्र्याचं ताट आहे. हा फोटोजवळ नैवेद्य ठेवायचा आहे तो आहे हा. आणि एक वर घेऊन जायचा आहे तो ताट जो आहे ना तो वर न्यायचा, टेरेसवर ठेवायचा, वर पक्षींसाठी असतो, म्हणजे खास तर कावळ्यासाठीच असतो. आणि कावळा नेहमी असा दिसत असतो, पण अशा टायमाला नक्की दिसतच नाही कावळा. पण आता काय माहिती, थोडंसं उभं राहून बघतो आम्ही, नंतर मग काही जमतच नाही ते बघायला. किती टाईम त्याची वाट बघणार आपण की आपल्याला दिसेल असा. तरी ते पूजा वगैरे चालू करून घेतली, सगळं वाढून घेतलं, काढून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला तर्पण करायचं असतं. तर तर्पण कसं करायचं असतं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. पाणी आहे, पाण्यामध्ये काळे तीळ टाकून घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये चंदन पावडर घ्यायची आहे, तांदूळ घ्यायचे आहेत, चंदन पावडर आणि त्याच्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकून घ्यायचं आहे आणि जवस घ्यायची आहे. हे सगळं मिक्स टाकून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे बघा गंगाजल टाकून घेतलेलं आहे. हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे, एका ह्याच्याने मिक्स करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे आणि तांब्यात काढून घेतलेलं आहे.
तर मिक्स झाल्यानंतर तांब्यात काढून घ्यायचं आणि हातामध्ये कुश घ्यायची आहे, कुशा, तर ती घेऊन उजव्या हातामध्ये घ्यायची. त्याच्यानंतर ते पाणी हातावरून टाकून घ्यायचं आहे आणि दर्भ्याची काडीही म्हणू शकता तुम्ही, ती भेटून जाते पूजेच्या ठिकाणी. आणि त्याच्यानंतर आपल्या गोत्राचं नाव बोलायचं आहे आणि 3 पिढ्यांचं तर्पण लागतं, तर तिघी पिढ्यांचं नाव घेऊन घ्यायचं, म्हणजे आजोबा, आजोबांचे वडील, त्यांचं नाव वगैरे, आणि अशा पद्धतीने तर्पण करून घ्यायचं आहे. आणि आपल्या वडिलांसाठी आपण करत असेल तर तस्मै सदा नमः असं म्हणायचं आहे, म्हणून नंतर तर्पण करायचं आहे. आणि स्त्रियांसाठी असेल ना तर तस्मै सदा नमः असं म्हणायचं आहे. तर अशा पद्धतीने म्हणून घेतलेलं आहे आणि नाव घ्यायचं आहे, आपलं गोत्राचं नाव घ्यायचं, म्हणजे ज्याच्याबद्दल करत आहोत, माझे वडील, मी, यांना मुक्ती मिळावी, त्यांना सद्गती भेटावी यासाठी तस्मै सदा नमः असं म्हणून तर्पण पाणी सोडायचं आहे. तर अशा पद्धतीने करायचं आहे. मी सुद्धा लिहून घेतलं होतं आणि यूट्यूबवर जे आता सध्या सगळं सांगतच होते, जसं ट्रेंडिंगमध्ये ज्या पद्धतीने व्हिडिओ असतात सगळेच, जे माझ्या तुमच्या आवडीचे गुरुजी असतील त्यांचं ऐकायचं आणि त्या पद्धतीने करायचं, लिहून ठेवलं होतं. त्याच्यानंतर अशा पद्धतीने तर्पण करून घेतलं. मग जे ताट काढला होता, वाढून ठेवला होता फोटो समोर ठेवण्यासाठी, तो ठेवून घेतलेला आहे. अगरबत्ती वगैरे लावून घेतली. तर या पद्धतीने मी करत असते, बघू शकताय तुम्ही. असं ताट वाढून ठेवायचं आणि हे जे ताट असतं ना हेच उचलून नंतर आपल्याला अग्नीमध्ये सुद्धा टाकायचं असतं. हे जे सगळे पदार्थ असतात ना सगळे मिक्स करायचे आणि टाकायचं. आता इथे आम्ही टेरेसवर चाललो आहोत. टेरेसवर ठेवायचं आहे ताट. तर यशही होता घरी, एक्झाम देऊन आला तो लवकर, त्याच्यामुळे तो घरी होता, तर तोही आला होता. तर अशा पद्धतीने इथे वरसुद्धा आता थोडंसं तर्पण करून घेतलेलं आहे. माणसांसाठी जर असेल ना तर तस्मै सदा नमः म्हणायचं. त्याच्यानंतर स्त्रियांसाठी जर तुम्ही करत असाल तर तस्मै सदा नमः असं म्हणायचं आहे. तर ते तुम्हाला भेटू शकतं आणि मी सांगितले त्याप्रमाणे त्याच्यामध्ये तर्पणमध्ये काय काय त्या पाण्यामध्ये टाकायचं हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. अशा पद्धतीने टाका आणि घरच्या घरी अशा पद्धतीने तुम्ही तर्पण देऊ शकता. आणि कुश भेटून जाते कुठेही, तर पूजेच्या ठिकाणी, तर तिथून घेऊन आले तुम्ही तर थोडीशी तरीही चालतं, थोडी छोटी भेटली तरी. तर अशा पद्धतीने करून घेतलं आहे. आणि जो भात आपण इथे दाखवत असतो ना ताटातला, त्याच्यावर थोडेफार काळे तीळ वगैरे टाकून घेतलेले आहेत, पाणी फिरवून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने इथे ठेवून दिलेलं आहे. आता टेरेसवर येऊन ज्या साईडला म्हटलं चला पक्षी वगैरे सगळे बसत असतात त्याच पद्धतीने. आणि हे आहे मागच्या साईडला तुम्ही बघू शकता तिकडे सगळीकडे इथे बघा काळे तीळ वगैरे टाकून घेतलेले आहे मीने.
आणि ठेवून दिलेलं आहे.
यश नमस्कार.
आणि सगळीकडे छान अशी ग्रीनरी झालेली आहे. खूप मोठे मोठे झाडं झाले आहे. या साईडला सगळे जंगलसारखा भाग आहे. त्याच्यानंतर लांब तुम्हाला तिकडे बिल्डिंगी वगैरे दिसत आहेत. तर अशा पद्धतीने काहीसं आहे आणि छान वाटतं.
यश,
यश नमस्कार करणार.
यश बघा आमचा नमस्कार करा.
नमस्कार कर.
चल पाणी फिरा, तू बी हे कर,
पण कर.
हातात कुशा पकड, उजव्या हातात, राईट हँड.
असं पकड.
यशला म्हटलं चल तू सुद्धा करून घे, आता होतं पाणी उरलेलं, म्हटलं चल त्या हातात राईट हँडमध्ये कुशा पकडून तूही अशा पद्धतीने इथे तर्पण करून घे. काय म्हणायचं त्याला मी म्हणून दाखवत आहे आणि माझ्या मागे म्हण म्हटलं तर आजोबांचं नाव वगैरे घे. तर अशा पद्धतीने करून घेतलेलं आहे.
तेच पाणी असं फिरव. चल.
तर हे बघा अशा पद्धतीने सगळं झालं आणि अशा स्वयंपाक असतो, हा सगळा स्वयंपाक करून घेतला होता. दरवर्षी अशा पद्धतीने करून घेत असते आणि टेरेसवर वगैरे अशा पद्धतीने ठेवलं जातं. तर सगळं झालं, आता खाली चाललो आहोत. आता खालचं जे आपल्याला अग्नीमध्ये द्यायचं आहे बघू शकताय तुम्ही छान इथे आता केव्हाचं म्हणजे ते लवकर जाळ लागत नव्हतं त्याला, तर त्यांनी लावलेलं आहे. त्याच्यानंतर जो ताट ठेवला होता फोटोसमोर त्याच्यातलंच सगळं घ्यायचं साहित्य आणि सगळं मिक्स करून चुरून घ्यायचं आणि ते जे गौऱ्या वगैरे लावल्या होत्या त्याच्यावर टाकायचं. थोडंसं घी टाकून घेतलं, त्याला आगारी वगैरे देणं असं म्हणतात, तर ते दिलेलं आहे. म्हणजे हा जो अन्नपदार्थाचा जो सुवास आहे, सुगंध आहे, घीचा सुगंध आहे, हा सगळा वर जातो असं म्हणतात. आणि आपले जे पित्र असतात ते खुश होतात, त्यांना तर्पण भेटतं. तर अशा पद्धतीने करून घेतलं होतं, ते सुद्धा झालेलं आहे. त्याच्यानंतर आता जेवणाची तयारी करत आहे मी तिकडे. जेवण वगैरे करून घेऊ आता, खूप लेट झालेलं आहे, सगळं करत करत 1 ते 1.5 वाजून गेलेलं आहे. आणि तुम्हाला जे आजचं श्राद्धाचं दिवसाचं सगळं रुटीन कसं वाटलं हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला जर आवडलं असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये सुद्धा.